SANGLI पोलीस मुख्यालयाच्या क्रीडांगणावर पोलीस प्रशासनाच्या शिपाई आणि चालक पदाच्या 439 उमेदवारांची बुधवारपासून मैदानी परीक्षेला प्रारंभ. सकाळी 6 वाजल्यापासून सायंकाळी 6 वाजेपर्यंत पोलीस अधिकाऱ्यांसह उमेदवार मैदानात होते. दुपारी पाऊस आल्याने परीक्षा थोड्या कालावधीकरिता थांबवण्यात आली होती. दरम्यान पहिल्या दिवशी 813 उमेदवारांची परीक्षा होणार होती, मात्र 295 उमेदवार अनुपस्थितीत राहिले. उपस्थित 518 उमेदवारांपैकी मैदानी चाचणीत पात्र ठरलेल्या 477 जणांनी परीक्षा पूर्ण केली. SANGLI पोलीस दलात शिपाई पदाच्या 27 तर चालक शिपाई पदाच्या 13 अशा 40 जागांसाठी अर्ज मागवण्यात आले होते. पोलीस भरतीसाठी 1750 उमेदवारांनी अर्ज केले आहेत. बुधवार दिनांक 19 रोजी पहिल्या दिवशी 813 उमेदवारांची मैदानी चाचणी घेतली जाणार होती. परीक्षा सकाळी 6 वाजल्यापासून सुरू होणार असल्याने पहाटे 5 वाजून 30 मिनिटांपासून क्रीडांगणावर पोलीस अधिकारी आणि कर्मचारी हजर होते. यामध्ये पोलीस उपअधीक्षक 5, पोलीस निरीक्षक 11, सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि पोलीस उपनिरीक्षक 28 आणि 371 पोलीस कर्मचाऱ्यांचा समावेश होता. पात्र उमेदवारांना ओळखपत्र पाहून प्रवेश दिला जात होता. त्यानंतर त्यांच्या कागदपत्रांची छाननी होऊन त्यांना परीक्षेकरिता क्रीडांगणावर सोडण्यात येत होतं. धावणे, गोळाफेक या मैदानी चाचण्या घेण्यात आल्या. पोलीस शिपाई पदाकरिता 746 उमेदवारांना मैदानी चाचणीकरिता बोलवण्यात आलं. त्यापैकी 476 उमेदवार हजर राहिले. त्यापैकी 439 उमेदवार छाती आणि उंचीच्या चाचणीत उत्तीर्ण झाले, तर चालक पदाकरिता 67 पैकी 42 उमेदवार उपस्थित राहिले. त्यापैकी 38 उमेदवारांनी परीक्षा पूर्ण केली.
आजपासून SANGLI पोलीस दलाची पोलीस भरती परीक्षा मैदानी चाचणी ही सुरू करण्यात आलेली आहे. आज सकाळी 6 वाजेपासून सर्व उमेदवार पोलीस मुख्यालय इथं हजर आहेत. त्यांची कागदपत्र छाननी करून त्याचबरोबर शारीरिक मोजमापे घेऊन वेगवेगळ्या परीक्षा प्रकारांकरिता त्यांना आपण हजर ठेवलं आहे आणि अतिशय सुरळीतपणे ही परीक्षा प्रक्रिया पार पडत आहे. कोणताही अनुचित प्रकार किंवा कोणताही गैरप्रकार या ठिकाणी होणार नाही यासाठी आम्ही सर्व खबरदारीचे उपाय घेतलेले आहेत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.